जे काही तुमचं दुखणं असेल ते सगळे दुःख करण्यासाठी.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
शिवीगाळ केल्याच्या कारणावरून चार जणांनी एका तरुणाला लाकडी दांडक्याने आणि कोयत्याने सपासप वार करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना चाकण परिसरात शनिवारी सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी जंबुकर वस्ती येथील कुशल स्वर्णाली साईडच्या कच्च्या रोडजवळ घडली होती. आकाश बनसोडे वयवर्षे पंचवीस, राहणार जंबुकर वस्ती, खराबवाडी, तालुका खेड असे खून करण्यात आलेल्या तरुणाचे नाव असून या प्रकरणी प्रथमेश उर्फ प्रशांत बाळू फड, सम्यक दिलीप गणवीर, अभिराज मारुती कांबळे सर्वजण सध्या राहणार जंबुकर वस्ती, नाणेकरवाडी, चाकण व एक अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मृत आकाश याचा भाऊ सागर बनसोडे वयवर्षे एकवीस यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आकाश बनसोडे हा वाहन चालक म्हणून काम करत होता. त्यांनी क्रिकेट खेळत असताना यातील आरोपींना शिवीगाळ केली होती. याचा राग आरोपींच्या मनात होता. शनिवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास आरोपींनी शिवीगाळ केल्याच्या रागातून आकाश यांच्यासोबत वाद घातला. आकाश याला कुशल स्वर्णाली साईडच्या कच्च्या रस्त्याजवळ नेऊन प्रशांत फड व सम्यक गणवीर यांनी कोयत्याने वार केले, तर कांबळे आणि अल्पवयीन मुलाने आकाशच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर लाकडी दांडक्याने वार केल्याची बाब समोर आली आहे. आकाश जीव वाचवण्यासाठी पळाला. तो एका घरासमोर जाऊन पडला. त्यावेळी आरोपींनी त्याचा पाठलाग करून त्याच्यावर पुन्हा कोयत्यानं आणि लाकडी दांडक्यानं सपासप वार केले. यामध्ये गंभीर जखमी होऊन आकाश याचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी त्या ठिकाणाहून पळून गेले. पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतल्याची माहिती प्राप्त झाली आहे. तर पुढील तपास चाकण पोलीस करीत आहेत. शेतजमिनीच्या वाटप करण्याच्या कारणावरून आई, वडील आणि मुले तसेच सुना यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. या प्रकरणी वडील आणि मुलांनी एकमेकांच्या परस्पर विरोधात ALANDI पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत. ही घटना खेड तालुक्यातील कोयाळी गावात घडली. भगवान यशवंत कोळेकर वयवर्षे एकोणसाठ, राहणार कोयाळी, तालुका खेड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुलगा अमोल भगवान कोळेकर, राहुल कोळेकर, दोन सुना आणि अन्य एका महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुलगा राहुल भगवान कोळेकर वयवर्षे एकतीस यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार वडील भगवान कोळेकर आणि आई कालन कोळेकर व काही महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर ALANDI पोलीस याबाबतचा अधिक तपास करीत आहेत.
राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त तेरा डिसेंबर ते सतरा डिसेंबरपर्यंत साहेब केसरी या बैलगाडा शर्यतीचे चऱ्होली खुर्द येथे आयोजन करण्यात आले होते. संस्थापक अध्यक्ष मी सेवेकरी सोशल फाउंडेशनचे सुधीर मुंगसे व सोमनाथ मुंगसे हे या शर्यतीचे आयोजक होते. आज रविवारी दिनांक सतरा डिसेंबर रोजी आज चऱ्होली खुर्द येथे साहेब केसरी या बैलगाडा शर्यतीच्या वेळी शरद पवार यांनी हजेरी लावली होती. शरद पवार पहिल्यांदाच बैलगाडा शर्यत सोहळ्याला उपस्थित होते. मार्गदर्शन करताना शरद पवार म्हणाले, ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना बळीराजाची चिंता नाही. शेतमालाला बाजार नाही. कांदा निर्यातीबंदी केल्यानंतर शेतकऱ्यांवर संकट ओढवले आहे. बळीराजा संकटात कसा जाईल असे निर्णय सरकारकडून घेतले जात आहेत. काही जण मला म्हणतात तुम्ही त्र्याऐंशी वर्षाचे आहात.
पण मी अजूनही तरुणच आहे.
बघायला तुम्हाला पाहिजे.
लवकरच नवा इतिहास घडविणार.
तुमचे कॅन्सर असू द्या, म्हणजे वैद्यकीय एकच
तालुक्याचे दुखणे दूर करण्यासाठी सर्वजण एकत्रित प्रयत्न करू, असा निर्धार राष्ट्रवादीचे काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी बैलगाडा घाटात शेतकऱ्यांसमोर केला. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी आमदार विलासराव लांडे, हिरामण सातकर, देवेंद्र बुट्टे पाटील, देवदत्त निकम, बबनराव कुराडे व लाखो गाडा शौकीन नागरिक उपस्थित होते. शरद पवार नेमकं काय म्हणाले पाहूयात.
एक तक्रार माझी तुम्हा लोकांच्या बद्दलची आहे आणि ती तक्रार तुम्ही सगळ्या भाषणामध्ये, मी चौदाशे वर्षाचा झालो, मी त्र्याऐंशी वर्षाचा झालो, काय तुम्ही माझं बघितलं अजून? मी काही म्हातारा झालो नाही. लई भारी लोकांना सुद्धा सरळ करण्याची ताकद ही माझ्यामध्ये आहे. तुम्ही काही चिंता करू नका. जे काही तुमचं दुखणं असेल ते सगळे दुःख करण्यासाठी जे करायला लागेल ते आपण सगळे मिळून करू आणि एक नवीन इतिहास उघडू, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुमचं अभिनंदन करतो.
RajGuruNagar नगरपरिषद हद्दीतील हौद ओढा ते Rahul Chowk R C C retaining wall बांधणे व वाहनतळ व्यवस्था करणे या कामाचे भूमिपूजन आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. खेड तालुक्यात सव्वीस नोव्हेंबरला झालेल्या अवकाळी पावसामुळे आंब्याला आलेल्या मोहराला याचा फटका बसला असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. चासकमान धरण परिसरातील सायगाव येथे कालिका मातेच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसह कलशारोहण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायगावात कालिका मातेच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी कलश डोक्यावर घेऊन मिरवणुकीत सहभाग घेतला. कलशारोहण स्वामी सद्गुरू शिवदत्त महाराजांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी अन्नप्रसादासह भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सायगाव येथील शंकरबाबा प्रवेशद्वार वेशीचे स्वखर्चातून बाळासाहेब बोरकर, राजाराम आणि प्रल्हाद बोरकर या तीन बंधूंनी प्रवेशद्वार उभारले आहे. या प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळा बाजार समितीचे संचालक हनुमंत कड, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे आणि प्रतापराव ढमाले यांच्या हस्ते पार पडला. चासकमान धरण परिसरातील श्री क्षेत्र कडधे येथील लोकसहभागातून बांधण्यात आलेला खंडोबा मंदिराचा कलशारोहण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. खेड तालुक्यातील खरोशीमध्ये प्रभू रामचंद्राचे निमंत्रण अक्षता कलशाचा भव्य मिरवणूक सोहळा दिमाखात संपन्न झाला. कांदा लसूण संशोधन केंद्र RajGuruNagar यांनी पुणे येथे वीस ते बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी होणाऱ्या कंदवर्गीय पिकांमध्ये कृषी व्यवसाय याबाबत परिसंवाद कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. कांदा पिकातील बाजारभावाची अस्थिरता तसेच हवामानातील बदलामुळे पीक व्यवस्थापनावरील ताण यासारख्या समस्यांवर औद्योगिक भागधारकांमध्ये परिसंवाद घडवला जाणार आहे. नवीन संकल्पनांवर आधारित सुदृढ मूल्यसाखळी तयार करण्यासाठी तसेच कृषी स्टार्टअप आणि शेतकरी उत्पादक संघटनांना वाव देण्यासाठी या राष्ट्रीय औद्योगिक परिषद व परिसंवादाचे आयोजन केले जात आहे. इच्छुक भागधारक सहभागी होऊन या परिसंवादामध्ये सहभागी होऊन योगदान देऊ शकतात, असे डॉक्टर राजीव काळे, वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि आयोजन सचिव, कांदा व लसूण संशोधन संचालनालय, RajGuruNagar, पुणे यांनी सांगितले. या परिसंवादाचे सविस्तर वार्तांकन होऊन तालुक्यात याबाबत माहिती व्हावी यासाठी पुणे लाईव्ह न्यूजला देखील निमंत्रित करण्यात आले आहे.
खेड तालुक्याचे साबुर्डी गावचे सुपुत्र प्राध्यापक रमेश गोपाळे यांना पुणे विद्यापीठाने पीएच डी विद्यावाचस्पती पदवी प्रदान केली आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर चाकणपासून भामपर्यंत आज रविवारी सायंकाळी प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. यामुळे महामार्ग ठप्प झाला असून नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. रविवारी रात्री नऊ पर्यंत वाहतूक कोंडी जैसे थे होते.
नदीकडच्या पलीकडल्या चौकापासून ते शिरोलीपर्यंत ट्रॅफिक गेलेले आहे एक साईडनी. खूप ज्या भयंकर जाम झालेला आहे.
हुतात्मा राजगुरू स्मारक विकास आराखडा मंजूर करून महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने या कामी एकशे चार कोटी रुपये मंजूर झाल्याबद्दल हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस तसेच सांस्कृतिक व वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार दिलीप मोहिते पाटील, मधुकर गिलबिले, अशोक मांडेकर आदी उपस्थित होते. पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना कडबाकुट्टी दररोज लागत असते. शेतकऱ्यांच्या याच मागणीचा विचार करून खेड तालुक्यात तरुण या कडबाकुट्टी व्यवसायाकडे वळत आहेत. स्वतंत्र यंत्रापेक्षा चक्क ट्रॅक्टरला असे यंत्र जोडून अनेक तरुण हमखास उत्पन्न मिळवून देणारा हा व्यवसाय करत आहेत. खेड तालुक्यातील करंजविहिरे गावातील तरुणाने असे यंत्र तयार केले असून परिसरातील शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो आहे.
सदाशिव कोळेकर, योगेश सदाशिव कोळेकर. हे आपलं कुटीचा या व्यवसाय, करंजुरे गाव आहे. जनावरांच्या चारासाठी तो जे दुभती जनावर आहे त्यांच्यासाठी उपयोग होतो याचा.
चाकण नगरपरिषदेची प्रस्तावित हद्दवाढ करण्यासाठी काही ठिकाणी विरोध असला तरी विविध ग्रामपंचायतींनी सकारात्मक भूमिका घेतली असल्याचं पुणे लाईव्हच्या सर्वेक्षणातून दिसून आलं आहे. नगर परिषदेच्या हद्दवाढीमधील प्रस्तावित असलेली गावे कडाचीवाडी, मेदनकरवाडी, नाणेकरवाडी, खराबवाडी, चिंबळी, कुरुळी, मोई, निघोजे, महाळुंगे, खालुंब्रे, आंबेठाण, बिरदवडी, गोणवडी, पिंपरी खुर्द, रोहोकल, वाकी खुर्द आदी विविध गावाच्या कारभाऱ्यांनी याबाबत स्पष्ट भूमिका देखील मांडली आहे. चाकण नगरपरिषदेच्या हद्दवाढीसाठी सुधारित प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडून मुंबई मंत्रालयात नगरविकास विभागाला पाठवण्यात आलं असून याबाबतच्या कार्यवाहीला वेग येण्याची शक्यता आहे. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.